वनडे मालिका आता संपली, आता टी ट्वेंटीचा थरार. तर टीम इंडियाचा पुढचा सामना कधी? तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती किती वाजता खेळवले जाणार आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वनडे मालिकेनंतर आता टी ट्वेंटी मालिकेची वेळ आली आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारताला वनडे मालिकेत एक दोन असा पराभव पत्करावा लागला. मात्र सिडनीत झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात टीम इंडियाने अप्रतिम कामगिरी करत चाहत्यांची मने जिंकली. या सामन्यात रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी जबरदस्त फलंदाजी करत भारताला नऊ विकेट्सने विजय मिळवून दिला. आता चाहत्यांचे लक्ष पाच सामन्याच्या टी ट्वेंटी मालिकेकडे लागले आहे, ज्यात टीम इंडियाचे नेतृत्व सूर्यकुमार यादव करणार आहेत. चला तर पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यातील पहिला सामना एकोणतीस ऑक्टोबर रोजी मनुका ओव्हल, कॅनबेरा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना दोन नोव्हेंबर रोजी होबार्टच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना सहा नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा टी ट्वेंटी सामना आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना आठ नोव्हेंबर रोजी ब्रिस्बेनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेतील सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होतील. भारतीय प्रेक्षक भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेतील सर्व सामने स्टार स्पोर्ट नेटवर्कवर विविध भारतीय भाषांमध्ये पाहू शकतील. तर ऑनलाईन प्रेक्षकांसाठी ही मालिका जिओ हॉटस्टार या प्लॅटफॉर्मवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? आता शुभमन गिलच्या भारताचा वनडेमध्ये पराभव झाला, तर सूर्यकुमार यादवची भारतीय टीम ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.